नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे जगातील सर्वात दुर्मिळ आणि महाग अशा समजल्या जाणाऱ्या अगरवूड झाडाबद्दल. अगरवूड हे जगातील सर्वात दुर्मिळ आणि महाग लाकूड आहे. अगरवूडच्या 1 किलो लाकडाची किंमत इंटरनॅशनल मार्केटमध्ये सुमारे $10,000 आहे, म्हणजेच भारतीय चलनानुसार अंदाजे 5 ते 6 लाख रुपये आहे. अगरवूडच्या बिया या खूप नाजूक असतात, त्यामुळे त्या काळजीपूर्वक फळांपासून वेगळ्या कराव्यात. अगरवूडच्या 1 किलो बियांची किंमत सुमारे 15,000 रुपये प्रति किलो अशी आहे. सीड सोविंग करताना जर्मिनेशन ट्रेचा वापर करावा. अगरवूडची बी ही खूप नाजूक असते, त्यामुळे सीड सोविंग करताना खूप काळजी घ्यावी लागते. बीचा जो वरचा भाग आहे त्याला डॅमेज न करता काळजीपूर्वक सीड सोविंग करावी. अगरवूडच्या लाकडाला कॉस्मेटिक्स इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अगरवूडच्या गाभ्यापासून महागडी सुगंधी तेले, महागडे परफ्यूम्स तयार केले जातात. अगरवूडच्या पानांपासून ग्रीन टी, ग्रीन कॉफी तयार केली जाते. साधारणपणे आठवड्यानंतर जर्मिनेशन स्टार्ट होते. अगरवूडच्या गाभ्यापासून कॅन्सर, मेंदूविकार, हृदयविकार, मधुमेह अशा रोगावर औषधे तयार केली जातात.